दादा, राज्यात अ, मुख्यमंत्री आणि जे सरकारने लाडकी बहीण योजना चालू केलेली, पण इथं महिलाच सुरक्षित नाही आहेत.
नक्कीच अ, बरोबर आहे तुमचं म्हणणं. का आज जर पाहिलं ही जी अ, बदलापूरची जर घटना बघ- बघितली तर ही लांछनास्पद असलेली घटना या आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घडते. आज एका बाजूला लाडली बहीण अ, योजना काढतायत, पण त्या बहिणीचा जर तिच्यावर जर अत्याचार जर होत असतील तर नक्कीच याच्याकडं खरं तर प्रामुख्याने नागरिकांनी लक्ष दिलं पाहिजे.
पोलीस प्रशासनाने पण दिरंगाई केली असं क- बोलण्यात येत आहे.
अ, नक्कीच मला असं वाटतं का अ, याच्यावरती लवकरात लवकर प्रशासन अ, निर्णय घेईल आणि जे काय आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा सुनावली जाईल असं
दादा, एक शेवटचा प्रश्न. शिवरायांच्या काळात जर का असं कोणी कृत्य केलं तर त्याचा चौरंग केला जात होता. आज कॅन्डल मार्च काढलं जात आहे, हे योग्य वाटतं का?
मला नक्कीच वाटतं का जर अ, महाराजांचं शासन जर या ठिकाणी जर असतं तर नक्कीच त्याला त्या ठिकाणी अ, सगळ्यांसमोर फाशी दिली असती.
धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.